नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? खूप दिवसांनी भेटतोय. आज आजपासून मी तुम्हाला गणेश पुराण सांगायला सुरुवात करणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी सांगणार आहे. गणेश पुराण, तुम्हाला पुराण म्हणजे तर माहितीच आहे काय आहे ते. पुराण म्हणजे इतिहास. ज्या पुरातन काळात घडून गेलेल्या गोष्टी आहेत त्या सांगणं, गोष्टीरूपात कथासंग्रहात सांगणं म्हणजे पुराण. तर असं आहे हे गणेश पुराण, जे उपपुराण मानलं जातं. जी मूळ अठरा पुराणं आहेत त्याच्या व्यतिरिक्त असलेलं हे गणेश पुराण. खूप कमी लोक गणेशाचा अभ्यास करतात. आपण सगळेजण घरामध्ये गणपती बसवतो दरवर्षी, सार्वजनिकरित्याही आपण गण गणपती महोत्सव मनावतो, उत्साहाने करतो सगळ्या गोष्टी. पण आपल्यापैकी किती जणांना गणेश या शब्दाचा अर्थ माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे गणपती म्हणजे गणांचा पती, गणांचा ईश, गणेश वगैरे. पण गण म्हणजे काय? तर गण म्हणजे तुम्ही सृष्टीतला कुठलाही एखादा शब्द घ्या, एक कुठली वस्तू घ्या, ती वस्तू ही कुठल्या तरी एका समूहाचा भाग असते. तो समूह म्हणजे गण. उदाहरणच घ्यायचं झालं तर अन्न. मी जेव्हा अन्नाबद्दल बोलते तर अन्न म्हणजे माझं जे काय ताटामध्ये मी घेऊन येते, पोळी, वरण, भात, भाजी, चटणी, कोशिंबीर, पापड, सगळं ह्याला मी अन्नच म्हणते. ह्या अन्नाचे खूप वेगळे वेगळे घटक आहेत. आता त्या एका घटकाचा तुम्ही भाग घ्या. मी साधं पापड उदाहरण घेतलं किंवा भात घेतलं तर भात पण खूप प्रकारचे असतात. दही भात आहे, साधा भात आहे, मसाले भात आहे, तिळवाचा भात आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भात आहेत. तर असा हा कुठलाही एक शब्द घेतला, ज्याला इंग्लिशमध्ये आपण नाऊन म्हणतो, नाम घेतला, तर नाम हा न म्हणजे काय आहे तर एक समूह आहे. हा समूह दर्शवतो आणि तो समूह म्हणजे गण. आणि अशा ह्या सृष्टीतल्या प्रत्येक गणांचा, प्रत्येक घटकावरती ज्याचा आधिपत्य आहे, त्यांचा जो ईश्वर तो म्हणजे गणेश, तो म्हणजे गणपती. म्हणजे थोडक्यात ह्या सृष्टीवरती सगळीकडे राज्य करणारं तो आहे तर गणेश. त्या अशा ह्या गणेशाची मी तुम्हाला गोष्टी सांगायला सुरुवात करणार आहे. तर ह्या गणेश पुराणातल्या गोष्टी सांगण्याच्या आधी मी त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगते. ती हे गणेश पुराण कोणी कोणाला कसं कधी सुरू केलं सांगायला. तर एक देवकांत नगर नावाची नगरी आहे, राज्य आहे. त्या राज्याचा एक राजा आहे. नेहमी आपल्या ज्या कथेमध्ये असतं तसंच राजा, राणी, मुलगा, त्याचे अमात्य, त्याची प्रजा, तसाच हा एक राजा आहे. त्याचं नाव आहे सोमकांत. त्याची पत्नी आहे सुधर्मा आणि त्याचा मुलगा आहे हेमकंठ.
हे दा दाम्पत्य आणि परिवार अतिशय सुशील, रूपवान, गुणवान, नीतिवान, धर्मवान, धर्मपरायण, पती पत्नी मुलगा सगळेजण अतिशय सुशील माणसं. आणि प्रजेवरती त्यांचं खूप प्रेम, प्रजेचं पण त्यांच्यावरती प्रेम. आणि असा हा राजा, त्याच्या दरबारामध्ये पाच अमात्य आहेत, अतिशय गुणवान असे अमा अमात्य. त्यांच्या सल्ल्याने हा राज्यकारभार हा राजा करत आहे आणि सगळंच चांगलं व्यवस्थित चालू असताना अचानक एके दिवशी राजाला कळतं की आपल्याला कुष्ठरोग झालेला आहे, गलितगाष्ठ गलितकाष्ठ रोग झालेला आहे, म्हणजे कुष्ठरोग झाला आहे. आणि हळूहळू त्याचं कुष्ठरोगाचं प्रमाण इतकं वाढत जातं, अंगावरती खूप जखमा येतात, जखमांमधून पू व्हायला लागतो, रक्त व्हायला लागतं, अंगाला संपूर्ण दुर्गंधी सुटते. राजाला सुचत नाही की कसं करावं, राज्यकारभार तो नीट करू शकत नाही. असं खूप दिवस चालतो, खूप उपचार करून बघतो. त्याचे रा रा राज्यातले जे हे अश्विनी कुमारांसारखे जे वैद्य असतात ते सुद्धा त्याच्यावरती उपचार करायचा प्रयत्न करतात, पण काहीही परिणाम होत नाही आणि योग्य तो उपाय होऊ शकत नाही. राजाला सुचत नाही की असं काय आहे की ज्याच्यामुळे माझा आजार बरा होत नाही आहे. राजा त्रस्त होतो आणि एके दिवशी तो निर्णय घेतो की आता ह्यापुढे मी काही राज्यकारभार करणार नाही, करू शकणार नाही. मी माझ्या मुलाच्या ताब्यात राज्य देतो आणि जंगलामध्ये, अरण्यामध्ये निघून जातो. त्यावेळेस ती परंपराच होती, काही विशिष्ट वयानंतर सगळे लोक वृद्धाश्रमाकडे जायचे, अरण्यामध्ये जात असत. तसं तो पत्नीला घेऊन तो म्हणाला, तो म्हणतो की मी आता निवृत्त होतो आणि अरण्यामध्ये जातो. प्रजेचं खूप प्रेम असतं आणि त्याच्या अमात्यांचंही त्याच्यावरती खूप विश्वास आणि प्रेम असतं. तो त्या अमात्यांनाही सांगतो, जसं तुम्ही मला सहकार्य केलं तसं माझ्या मुलालाही सहकार्य करा. ब्राह्मणांना बोलवतो, त्यांची पूजा करतो, त्यांना दक्षिणा देतो, त्यांच्याकडून आशीर्वाद घेतो, मुलालाही आशीर्वाद मिळतो. आणि सगळी राज्याची व्यवस्था लावून तो जेव्हा अरण्याकडे जायला लागतो तेव्हा प्रजाही त्याच्याबरोबर येते, मुलगाही येतो, बायको येते, सगळे अमात्य यायला लागतात, सगळी प्रजा रडायला लागते. जसं आपल्याला ह्या कथेवरून रामायणातली रामाची कथा, रामाचा वनवास जसा सुरू होतो तशी ती कथेची आठवण होईल, तसंच होतं इथे प्रजेचं खूप प्रेम असतं. शेवटी एक थोडंसं अंतर चालून गेल्यानंतर राजा प्रजेला, अमात्यांना, मुलाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही परत जा, आता नका थांबू. आणि तर त्याच्यातले दोन अमात्य म्हणतात, नाही, काही झालं तरी आम्ही तुमच्याबरोबर येणार.
आणि बाकीचे सगळे लोक, प्रजा, मुलगा सगळे परत जातात. आणि दोन ज्ञानगम्य आणि सुबल नावाचे जे दोन अमात्य असतात ते या राजाबरोबर आणि त्याची पत्नी सुधर्मा हे असे चौघंजणं पुढे अरण्यामध्ये चालत राहतात. खूप चालल्यानंतर राजाला तसंही बरंच नसतं. खूप चालल्यानंतर एक त्यांना सरोवर दिसतं आणि भोवती थोडीशी झाडी असते छान, तर थंडगार झाडी, वा वा. राजा म्हणतो, आता मी दमलो, मी इथे या झाडाखाली बसतो. आणि ते तिथे रा-, झाडाखाली बसतात. दोन जे अमात्य आहेत ते काहीतरी आपण फळं शोधू, खायची व्यवस्था करू म्हणून ते जातात. आणि सुधर्मा आणि तो बसलेला असताना त्या सरोवरावरती एक तेजस्वी तेजपुंज असा एक मुलगा, युवक त्या ते सरोवरामध्ये स्नान करण्यासाठी येतो. तो सरोवरामध्ये स्नान करत करतो आणि बाहेर येतो आणि ती सुधर्मा त्याच्याकडे जाते. तो बघतो सुधर्मेला आणि त्याच्या तिच्या पतीला म्हणजे सोमकांताला, आणि तो म्हणतो, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही असे इथे का बसलेले आहात अरण्यामध्ये? तर सुधर्मा त्याला आपली सगळी कथा सांगते आणि ती म्हणते की आम्हाला आमचं असं काय पूर्वकर्म होतं म्हणून आमच्या वृद्धापकाळामध्ये आम्हाला असा त्रास व्हावा. म्हणून माणूस म्हणतो वृद्धापकाळ आपला सुखाचा पाहिजे, तर असा त्रास आम्हाला का व्हावा, आम्हाला कळत नाही आणि आम्ही आता अरण्यातच राहतो, कळत नाही कुठे कुठे वाट फुटेल तिथे आम्ही चाललो आहे. पण असं दिसतं की तुम्ही कोणीतरी मुनींच्या घरा, ऋषीमुनींच्या घरातले असावात अस असावेत, तर तुम्ही कोण आहात? तर तो मुनिपुत्र सांगतो, मी भृगू ऋषी, भृगू आणि पुलोमा यांचा मी पुत्र आहे, माझं नाव आहे च्यवन. च्यवन ऋषी, पण ते तेव्हा लहान होते. युवावस्थेमध्ये असताना त्यांना सोमकांताची त्यांची भेट झाली. ते ते च्यवन ऋषी त्यांना नमस्कार करतात, तेव्हा ते ऋषीपदाला पोचलेले नसतात. आणि तो च्यवन म्हणतो, तुम्ही इथेच थांबा, मी माझ्या वडिलांची भेट घेऊन येतो आणि मग तुमच्याशी बोलतो. च्यवन आपल्या आश्रमामध्ये परत जातो. भृगू ऋषी म्हणतात, अरे तुला इतका वेळ का झाला बाबा? तो सगळी कथा सांगतो आणि मग भृगू ऋषी त्याला सांगतात, जा त्या राजाला घेऊन ये, त्या चौघा जणांनाही आपल्या आश्रमामध्ये घेऊन ये. आणि मग च्यवन ऋषी त्या चौघांना आश्रमामध्ये घेऊन येतो. आश्रमातलं वातावरण बघतो राजा आणि इतका खुश होतो. पशु पक्षी झाडी वेली सगळे वैरभाव विसरून एकमेकांबरोबर आनंदाने नांदत असतात. वाघ, सिंह, घोडे, हत्ती सगळे त्याच्यामध्ये असतात त्या आश्रमामध्ये. छोटे छोटे पक्षी, मोठे पक्षी, मोर नाचतायत, झाडं झुडं वेली फुला फुलांनी बहरलेले आहेत.
आणि बगीचा फुललेला आहे, पाण्याची छोटीशी विहीर आहे, खूप कारंजी आहेत. सगळं बघून त्याला खूप आनंद, एखाद्या राजासारखं वैभव आणि एकदम शांत आणि पवित्र वातावरण ते बघून राजा खूप खुश होतो आणि म्हणतो की हे कसं काय असं आहे की दोन पशु ज्यांचं एकमेकांमध्ये इतकं वैर आहे, उंदीर मुंगूस आणि राजसाप ह्यांच्यासारखे पशु पक्षीसुद्धा आपलं वैरभाव विसरून इथं आनंदाने एकत्र कसे राहत आहेत. त्याला खूप आश्चर्य वाटतं. तो भृगुमुनींची भेट घेतो आणि भृगुमुनी त्याला सांगतात, तुम्ही आता चालून खूप दमलेला आहात प्रवास करून, तुम्ही आज काहीच बोलू नका, आज तुम्ही विश्रांती घ्या, उद्या स्वच्छ स्नान वगैरे प्रातर्विधी करून स्नान करून मग तुम्ही या माझ्याकडे, आपण बोलूया. आणि दुसऱ्या दिवशी त्याप्रमाणे राजा आपल्या पत्नी आणि अमात्यांसह भृगु ऋषींची भेट घ्यायला तिथेच जातो. त्या आश्रमामध्येच भृगु ऋषींना नमस्कार करतो. भृगु ऋषींना विचारतो की असं माझं काय पूर्वकर्म आहे म्हणून मला वृद्धापकाळी हा आजार व्हावा आणि हे दुःख प्राप्त व्हावं. भृगु ऋषी त्याच्याकडे बघतात आणि त्यांना त्याच्या आजाराचं कारण कळतं आणि ते त्याला त्याचं पूर्वकर्म सांगायला सुरुवात करतात. काय आहे ते पूर्वकर्म, आपण आता पुढच्या गोष्टीमध्ये ते पूर्वकर्म पाहू. कशी वाटली गोष्ट तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद.